राजमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विद्येचे दैवत महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासह महाराष्ट्रातील सर्व साधू संतांना प्रथम मी नमन करतो. आज या ठिकाणी भराडी केंद्राचे सन्माननीय केंद्रीय मुख्याध्यापक श्री दिलीपरावजी सुसुंद्रे सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित असलेले सिल्लोड पंचायत समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील तायडे, त्यांच्यासोबत आलेले रघुनाथ भाऊ, केंद्रीय प्राथमिक शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, भराडी केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मामांचा सेवापूर्ती गौरव समारंभ मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा होत आहे. एका बाजूने या ठिकाणी आनंदही आहे आणि एका बाजूने दुःख आहे. आनंद याचा आहे की आपण म्हणतो की माणूस किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला फार महत्व आहे. मामा, आपण 37 वर्ष 13 दिवसाच्या सेवेमध्ये आपण जी या ठिकाणी जीवाभावाची माणसं जोडली, सर्वांना प्रेम आपुलकी दिली, हीच आपण कमवलेली एक संपत्ती या ठिकाणी मानावी लागेल. आणि दुसरी बाजू या ठिकाणी सांगायची झाली तर दुःख या गोष्टीचं होत आहे की अनेक दिवसापासून तुमचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी केंद्रीय मुख्याध्यापक या रूपाने मिळत होतं आणि आज तुम्ही या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे वयाची 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेवानिवृत्त व्हावं लागतं आणि त्याप्रमाणे आपण या ठिकाणी सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाले म्हणून काय झालं, आपलं नेहमी मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला नेहमी मिळत राहील. आपण नेहमी या ठिकाणी सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आपल्या नेतृत्वाखाली भराडी केंद्रातील अनेक शाळा या ठिकाणी नावारूपाला आल्या. या ठिकाणी सोनवणे सरांनी सांगितलं की गायरानवाडी या शाळेचा उल्लेख केला. खरंच मामा, तुम्ही आणि महाजन सरांनी मला नेहमी सहकार्य केलं म्हणून हा बदल या ठिकाणी आपण घडवून आणू शकलो. असो, आपण या 37 वर्षाच्या सेवेच्या काळामध्ये जिथं जिथं आपण सर्व्हिस केली असेल तिथं तिथं आपण आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे आणि हीच आपली एक आयुष्यभराची कमाई म्हणावं लागेल. तसंही या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावी लागेल की जो व्यक्ती सेवा बजावत असताना आपल्या मनापासून जर सेवा केली तर त्याचं कुटुंब सुखी व्हायला वेळ लागत नाही, चांगल्या पदावर जायला वेळ लागत नाही. मामांनी आपली सेवा प्रामाणिकपणे केल्यामुळे आज मामाची सर्व फॅमिली, मुलं मुली हे सुखी समाधानाने जीवन जगत आहे. हीच मामाने कमवलेली शिदोरी या ठिकाणी मानावी लागेल. या ठिकाणी अनेक जणांना बोलणं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी माझं मनोगत या ठिकाणी थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.